पंधरा दिवसामध्ये राहिलेल्या दहा लाख घरांना आम्ही हप्ता देऊ आणि त्याचं काम चालू करू. वर्षानुवर्ष चालणारी ही प्रक्रिया असली तरी आम्ही वीस लाख घरकुलं ही एकच वर्षात बांधून घ्यायचा संकल्प केलेला आहे आणि बहुतांश म्हणण्यापेक्षा शंभर टक्के रिझल्ट यावा अशा पद्धतीनं काम चालू केलं. तशा सूचना अगदी ग्रामसेवकापासून, रोजगार सेवकापासून, बी डी ओपासून, सी ओपासून, सचिवापर्यंत सगळ्यांना टार्गेट देऊन काम चालू केलं. तेव्हा अडचण येणार
शंभर टक्के घर पूर्ण करण्याचं तुम्ही लक्ष ठेवलंय, मात्र एक ओरड येते, लोकांची तक्रार येते की जो निधी आहे गेल्या सात वर्षात घरकुलसाठी असणाऱ्या निधीमध्ये वाढ झालेली नाही, एक गोष्ट. आणि दुसरी गोष्ट, नगरपालिकेचा विचार केला तर तिथं निधी जास्त आहे, मात्र ग्रामपंचायतचा विचार केला तर जवळपास लाख रुपयाचा त्याच्यामध्ये तफावत आहे.
नाही. आपण
तसं बघायला गेलं तर खर्चाची मर्यादा दोन्हीकडे तितका फरक पडत नाही, तर याबाबत काय भूमिका असेल?
आपण आपण बघितलं असेल की आप, आपण म्हणता ते तथ्य होतं, आता नाही. कालच मुख्यमंत्री महोदयांनी घोषणा केलेली आहे की एक दोन लाख आणि दहा हजार रुपये पर घर आपण देणार आहोत. पन्नास हजार रुपयाचं अनुदान वाढवून देण्याचं काम आता मुख्यमंत्री महोदयांनी कालच्याच बैठकीमध्ये, कालच्या कार्यक्रमामध्ये जाहीर पण केलेलं आहे. येणाऱ्या बजेटमध्ये त्याची घोषणा पण होईल. त्यामुळं आता घराच्या किमतीमध्ये ग्रामीण भागामध्ये पण आता वाढ होते, तो बोजा राज्य सरकारनं स्वीकारलेला आहे. आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी त्या संदर्भात जे आश्वासन दिलं होतं त्या पूर्तीच्या दिशेने आम्ही चाललो आहे. त्यामुळं आपण जो म्हणता तो वास्तव आहे की तो जो डिफरन्स होता नागरी भागामध्ये आणि ग्रामीण भागामध्ये जो डिफरन्स होता, काही अंशी ग्रामीण भागामध्ये काही गोष्टी स्वस्त होतात, नागरी भागामध्ये महाग होतात, पण तो डिफरन्स एवढा मोठा होता की तो जाणवण्याइतपत होता. तो आता डिफरन्स आता काढलेला आहे आणि बऱ्यापैकी मॅच होईल. तीस चाळीस हजार रुपयाचा फरक पडेल, तर जवळजवळ मॅच होईल अशी परिस्थिती.
साहेब, जरांगे पाटील यांनी असा विश्वास व्यक्त केला की तिन्ही गॅजेट येत्या मंगळवारपर्यंत मुख्यमंत्री फडणवीस लागू करतील आणि आरक्षणाचा मुद्दा मिटेल. काय माहिती आहे आपल्याला?
आता मुळातच आरक्षणाच्या मुद्द्याचा विषय आदरणीय मुख्यमंत्री लेवलचा आहे, तो माझ्या लेवलचा नाही. आणि त्या अनुषंगाने काही कमिट्या काम करतायत, मनोज जरांगेजी काम करतायत, त्यासोबत सेंट्रलमधली आपल्या राज्याच्या काही कमिटी आहेत ते काम करतायत. माझ्यापेक्षा त्यांना अधिकच माहिती असेल. आणि मला वाटतं ज्याप्रमाणे काम चालू आहे त्यामुळे मराठा समाजाला न्याय देण्याची भूमिका भारतीय जनता पक्ष महायुतीच्या सरकारनं घेतलेली आहे आणि तीच भूमिका माननीय मुख्यमंत्री महोदयांनी घेतलेली आहे की मराठा समाजाला आजपर्यंत कोणी न्याय दिला नव्हता तेवढा भारतीय जनता पक्षाच्या महायुती सरकारनं दिलेला आहे. हे वास्तव आपल्या सगळ्यांच्या समोर आहे आणि भविष्यात पण ज्या अडचणी आहेत त्या अडचणी सोडवण्याचं काम सरकारच्या वतीनं होईल.
साहेब, परत त्याच प्रश्नावर येतोय, म्हणजे थोडं क्लेरिफिकेशन. ग्रामीण भागाच्या ह्याच्यासाठी आता किती निधी आपण निश्चित केलेला आहे, त्याचा काही ठोक आकडा आहे?
मी सांगितलं आपल्याला, एक लाख अठ्ठावन्न हजार सहाशेच्या आसपासचा निधी पूर्वी होता, त्यामध्ये पन्नास हजार रुपयाची वाढ होऊन साधारण दोन लाख दहा हजारच्या आसपासचा निधी आता मिळेल आणि खूप चांगल्या प्रकारची घरं आता उभी राहतील.
साहेब, आपण सोलापूरचे पालकमंत्री आहात. सोलापूरमधील माळशिरस मतदारसंघात जर पाहिलं तर राम सातपुतेंविरोधात मोहिते पाटील असा कुठेतरी संघर्ष पाहायला मिळतोय. मोहितेंच्या विरोधात तक्रार अ, राम सातपुतेंनी केलेली होती, पक्षविरोधी कारवाई केल्याची. काही पुढे झालेलं आहे का? त्याच्यामध्ये काही कारवाई पक्षाकडून करण्यात येणार आहे का?
आता खूप चांगलं काम चाललेलं आहे, या संदर्भातले प्रश्न अपेक्षित असतात वास्तविक. पण आपण जो माळशिरसचा प्रश्न विचारलेला आहे, आपल्या सगळ्यांना माहिती असेल की जी परिस्थिती घडलेली होती त्या संदर्भात विचारणा प्रदेश भाजपनं संबंधितांना केलेली आहे. त्याच्यावर काय उत्तर दिलं याची मला कल्पना नाही. उत्तर आल्यानंतर काय कारवाई करायची किंवा नाही करायची याचं उत्तर प्रदेशाध्यक्ष देऊ शकतात. तो अधिकार तर माझ्याकडे पालकमंत्री म्हणून नाही, पालकमंत्री म्हणून शासकीय कामाचा करण्याचा ची जबाबदारी माझ्यावर आहे. पक्षीय जबाबदारी जिल्हाध्यक्ष आणि प्रदेशाध्यक्ष बघतील.
ओके.